Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
शिवसेनेच्या स्टार प्रचारक, महाराष्ट्र राज्याचे प्रवक्त्या, सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर ज्योती ताई वाघमारे यांच्या वाढदिवसानिमित्त परिवर्तन सामाजिक संस्थेच्या वतीने सोलापूर शहरातील गरजू, निराधार नागरिकांना अन्नदान, जेवण वाटप करण्यात आले.
Audio Jungle. Audio Jungle.
यामध्ये त्यांना एक वेळेसचे जेवण आणि असे देण्यात आले.
Audio Jungle.
शहरातील जवळपास पाचशे एक लोकांना हे जेवण वाटप करण्यात आले. परिवर्तन सामाजिक संस्थेचे संस्थापक रमेश जांगडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आले आहे.
Audio Jungle.
हे उपक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे सदस्य विशाल घावरकोंडा, रघु जंगडेकर, अनिल शिंगारे, राजेश क्यादास, दिनेश जंगडेकर, Deepak तलवारे, अलोक कमलापुरे, अक्षय क्यादास, गणेश तुपदोळे, राजेश जंगडेकर, स्वप्निल जाधव, जगन क्यादास, कुणाल जंगडेकर, आंबादास कमलापुरे, दीपक तुपदोळे, सिद्धार्थ किंदगिरी, कार्तिक तलवारे यांनी परिश्रम घेतले.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.